बघा, आज माझी तब्येत खराब असल्यामुळे माझी हर्षिता चपात्या टाकत आहे. बघा, सेम माझ्यासारख्या चपात्या टाकत आहे. तेवढे माझ्या एवढं जमत नाही. जमली. उलटी झाली ती.
असं.
त्या ते भाग खाली, हां, हे भाग खाली, वरचा भाग खाली लागायचा. हां, ते हातावर घे. अरे, उलटी झाली. तर बघा माझ्या हर्षिताची चपाती.
काय म्हणले?
हर्षिता चपाती बघा किती छान टाकायली.
कर ना, कर ना, आटप ना आपल्याला.
चपाती बघा ना हर्षिता.
मस्त आहे.
छान आहे का? म्हणजे शिकणं चालू आहे. बघा ही छोटा फुलका किती छान केला, नरम नरम.
बघूया बरं कशी करते.
हा.
खाऊन खाऊन घेतलं बरं.
खा ना, तुमची पोरगी आता तुमच्यासाठीच करायली ना. बरं आहे ना, मी कुठं गावाला गेलो तुम्हाला ताण नाही. हो, मी कुठं गावाला गेलो तुम्हाला ताण नाही.
हो.
पोरगी आहे ना तुम्हाला आता भाकरी करून खाऊ घालायला.
बाबा, इकडे या. लवकर पिये.
आहे गेले आहे ग.
हा.
मी कुठं गावा गिवाला गेलो की पप्पाला चपात्या बनवून जायचा स्वयंपाक.
कोण नाही नाही मग पाणी तुला मग बाबाने तुला काय सांगितलं तिथं ठेवली तुला.
तर बघा तिचे फुलका किती छान आहे चपाती. पहिली टाकली होती, पहिली तिची जराशी खराब झाली तर तिने दुसरी टाकली. फोडसूल कप.
पहिली आणि ती दुसरी, आता ही तिसरी चालली म्हणून.
अशाच टाकायच्या. त्रिकोणी चपातीने कसं मस्त पापडा येते, हे येते, लेअर येतात त्याला मस्त.
ही अशी बघ.
वरून पापडा निघते, आतून पापडा निघते त्याला.
आता ही छान बनली म्हणजे ही आवडली.
मी पण अशाच टाकते आता. जशी माय टाकते तशी लेक टाकते चपात्या. मी जर गोल टाकल्या असत्या, तिनं गोल टाकल्या असत्या.
गोल ना काय बाहेरच काय.
घाबरायचं नाही. बराबर.
पण चटके लागतात त्याच्यावर.
बराबर टाकायचं. डोक्याला पिन लाव ना.
हे पाणी.
तर बघा माझ्या हर्षदाची चपाती किती छान फुगली.
तर बघा तिचा पराठा. तिचे जर पराठे आवडले असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. माझी तब्येत खराब आहे, कारण की मला ना माझ्या हाताला केस तोड आला. तर बघा हर्षिता आज फर्स्ट टाइम चपात्या करत आहे, तर बघा तिने किती छान चपात्या केल्या. तिचं बघा चपाती कशी बनवते बघा तिनं. एवढं तेल, एवढं तेल लावली म्हणून अरे पीठ लावत ना, पीठ टाकतात.
खालून टाकलं, वरून टाकायला लागतं.
काय धिंगाणा लावला ग तू ना.
पीठ टाकलं ते सगळं खालून मला.
आणि आज किती छान चपात्या केल्या, मस्त वाटतात ना. हे बघा एकदम मस्त छोट्या छोट्या केल्या. तर कमेंटमध्ये नक्की सांगा माझ्या मुलीने कशा चपात्या केल्या.